काय होते आमदार निवडून आलेले बोंबलतीन म्हणे, बोंबलतीन म्हणे निवडून आले.
हां, कसं कसं? अच्छा अच्छा, बोम बोमलतीन म्हणजे काऊन काऊन
बोंबल डायरेक्ट म्हटलं मोठमोठे मोठमोठे विकास मागितले आहे ना म्हटलं मी सांगा म्हटलं हे आता हे तर मुद्दा बरोबर आहे म्हणे, पण ते प्रवीण तायडेसाठी म्हणतो म्हणे. म्हटलं गृहनिर्माणचं जे पद खाली आहे वैज्ञानिक विकास महामंडळ नागपूर, हा निवडून आलाच ना, तर त्याने मंत्रिपद जसं काही पद भेटलं पाहिजे अधिक कायचं.
म्हणजे तो तर तो तर निवडूनच आला ना आता. मग काऊन त्याला बी जे पी दिन नाही काय?
आता सारे मंत्री घेऊन जायच्या,
हो, आता ह्या सध्या नवीन नवीन आहे.
हा प्रश्न नवीन आहे तो माय
तुम्ही म्हण ना आपल्या एरियातला पाहिजे ना एखादा मंत्री.
ते माहेर घेऊन आले आणि हो
नाही, तुम्ही तर त्याच्यावरच्या, तो तर महाराष्ट्रातच राहीन, महाराष्ट्राच्या बाहेर थोडी जाणार आहे तो.
हा हा महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्रात घेतला माझं
अरे च्या मारा खाली आणलं राजू तुम्हाला तर मग.
महा नाही महाराष्ट्रात आरोग्य रेल्वे बांधकाम देऊन अमरावती पालकमंत्री म्हणून थोड्या दिवसात मग नंतर केंद्रात फेरविचार चालू आहे,
मग नाही राजू, ते तुम्हाला चॉकलेट देऊ राहिले मग आता.
फेरविचार चालू आहे.
तुम्हाला चॉकलेट देऊन राहिले ते. ते तुमच्या जागेवर राणाले उचलून जर असं होऊन आलं तर. तुम्हाला काय वाटतं?
नाही
नाही राजू, काहीतरी तुमच्यासोबत दोन नंबर होऊन आलं. तुम्हाला नाही वाटत काय? प्रवीण तायडेला इथं ठेवा, तुम्ही सेंट्रलच जा.
केंद्रातच मागितलं आहे मी तसं.
हो ना, पण मग तुम्ही तर सांगून आले का तुम्हाला सध्या महाराष्ट्रात देऊन आले मग.
कालची सल्ला आली म्हणजे याची चारही आमदारांना नकार दिला.
कोण चार कोणते आता ते चार?
तो वानखडे, राजेश वानखडे तिवसा तिवसा यशोमती जागेवर.
वानखडे कोणता? वानखडे कोणता? वानखडे आहे का तिथे निवडून आला?
हो हो राजेश हो राजेश
नाही, तिथं तो तो काय गुपेकर काही असं काहीतरी आहे ना तो.
नाही नाही राजेश वानखडे,
राजेश वानखडे,
केवलराम काळे Melghat, Pravin Tayde Achalpur आणि रवी राणा अमरावती यांचे मंत्रिपद नाही
Melghat B J P. नाही, बिलकुल सप्पा.
नाही. कालच्या बैठकीत अरविंद ठाकरे अमरावती सी पी I
अरे रे रे रे. तुम्हाला ल खाली आणलं मग डायरेक्ट अमरावतीत आणून फेकलं.
हो पालकमंत्री आणि तीन पदं हे.
कामाची गोष्ट नाही मग हे, काहीच कामाची गोष्ट नाही ना. म्हणजे केंद्रातला माणूस त्यांना अमरावती जिल्ह्यात आणून फेकून दिला असंच झालं ना ते. मग कायचा सपोर्ट देऊन राहिले तुम्ही त्याच्या? तुम्ही एवढे प्रचाराले फिरले होते मागं, वरून तिवशालेच गेलते ना तुम्ही?
हा हो तळेगाव तळेगाव
वरून तिवशाले. तळेगाव हे मो ना?
नाही नाही तळेगाव नागपूर.
अच्छा, नागपूर तळेगाव. पहा बरं, एवढ्या दूर तुम्ही त्याच्या प्रचाराला गेले आणि तुम्हाला ते अमरावतीत आणून फेकून राहिले, मग काय कामाची गोष्ट आपल्यासाठी?
हां
एवढी मेहनत घेतली आहे.
येऊ दे ना, हलकंही भेटलं तर काय.
नाही हो,
केंद्रात नंतर फेर फेर विचार चालू आहे म्हणते ना.
असं मेहनत मेहनत केली इरीसाठी आणि सहायची एवढ्या गड्ड्यात दाबून राहिले.
नाही नाही नाही, फेर विचार चालू आहे ना. नाही होत ना केंद्राच्या सहीशिवाय माझ्या काम.
हा, ते झालं.
थोड्या दिवसात पाहुणं म्हणून आहे म्हणते.
अच्छा अच्छा.
हो.
इथं तुम्हाला टेस्ट करतील मग.
हे अचलपूरचं जे जिल्हा.
नाही नाही, ते असे करतील, तुम्हाला टेस्ट करू राहिले मग तुम्हाला.
हां, बस बस, हो.
म्हणजे बा याच्या एकूण होते का नाही होत सांभाळणं काही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यापेक्षा म्हणा मग अकोला दे ना म्हणा मग अमरावतीपेक्षा.
महाराष्ट्र सुधारा म्हणते पहिले.
अमरावती तर सुधारलंच आहे. अकोला आहे मागं.
अकोला मागाय का आपण?
बीड आहे मागं. नंदुरबार आहे, वाशिम आहे मागं.
अमरावतीपेक्षा नाही.
अमरावतीला समोर गेला आहे. तिथचे लोक इथं येतात शिकाले.
आपले लोक चिल्लर राहिले जिल्ह्यातले ह्याच पाहिजे आत्ता पोस्टमनचा फोन आहे दिवस दुखता आमच्यासोबत आदमी.
हा, ते तर. अरे पण मला सांगा, जे सुधारले त्यालेच सुधरवसान काय?
नाही, हे बरोबर आहे चालू.
जे मागं राहील त्याला समोर आणला का?
नाही, अकोला जिल्हा मध्ये चालते ना.
हा.
चालते ना. अकोला जिल्हा चालते, कोणाची नाराजी नाही मग.